श्री स्वामी समर्थ. स्वयंपाकघराचे काही नियम आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. घर बांधताना वास्तूचे नियम लक्षात ठेवणे अत्यंत आवश्यक आहे, विशेषतः स्वयंपाकघर, कारण स्वयंपाकघर हा घराचा महत्त्वाचा भाग मानला जातो. ही अशी जागा आहे जिथे गृहिणी जास्तीत जास्त वेळ घालवते. या ठिकाणी संपूर्ण कुटुंबातील सदस्यांसाठी अन्न तयार केले जाते. अशा परिस्थितीत स्वयंपाकघरात काही दोष असल्यास त्याचा वाईट परिणाम महिलांवर होतो. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघराशी संबंधित नियमाकडे दुर्लक्ष केल्याने तुम्हाला अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. चला तर जाणून घेऊया. नंबर 1, घर बांधताना नेहमी लक्षात ठेवा की तुमचे स्वयंपाकघर आग्नेय कोनात म्हणजे दक्षिण पूर्व दिशेला असावे. यामुळे जीवनात आनंद मिळतो. दुसरीकडे ईशान्य दिशेला स्वयंपाकघर बांधणे टाळावे. पूजा करण्यासाठी ईशान्य दिशेला जागा असणे चांगले. 2, स्वयंपाक करताना दिशेची काळजी घेणे सर्वात महत्त्वाचे असते. स्वयंपाक करताना नेहमी लक्षात ठेवा की तुमचा चेहरा पूर्वेकडे असावा. याशिवाय जेवण बनवणाऱ्याच्या पाठीमागे स्वयंपाकघराचा दरवाजा नसावा, याकडेही लक्ष दिले पाहिजे. 3, किचनमध्ये तुटलेली भांडी वापरणे टाळा. खरं तर काही वेळा काही भांडी थोडी खराब होतात, आपण ती वापरत राहतो, पण ते चुकीचं आहे. अशा भांड्यामध्ये अन्न शिजवू नका. नंबर 4, स्वयंपाकघरातील स्वच्छतेच्या दृष्टीने महत्त्वाच्या अशा वॉश बेसिन आणि पाण्याची भांडी उत्तर पूर्व दिशेला ठेवावी. असे केल्याने घरात सकारात्मक परिणाम प्राप्त होतात. 5, स्वयंपाकघरातील शेगडी दिशा नेहमी उत्तर किंवा पूर्व शुभ मानली जाते. यामुळे गृहिणीची शारीरिक स्थिती देखील चांगली राहते आणि घरामध्ये प्रगतीची शक्यता असते. विशेष काळजी घ्या की गॅस शेगडीवर स्वयंपाक करताना आपला चेहरा नेहमी पूर्वेकडे असावा. 6, तुमच्या स्वयंपाकघराचा दरवाजा तुमच्या थेट चुलीच्या म्हणजेच बर्नरसमोर कधीही असू नये. नंबर 7, तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरात रेफ्रिजरेटर ठेवायचा असेल तर तुम्ही ते आग्नेय, दक्षिण, पश्चिम किंवा उत्तर दिशेला ठेवावे. चुकूनही आपला फ्रीज नैऋत्य कोपऱ्यात कधीही ठेवू नका. नंबर 8, स्वयंपाकघरातील नळाशी संबंधित दिशेबद्दल बोलायचे तर नळ नेहमी ईशान्य दिशेला असावे. असे मानले जाते की नळाची ही दिशा योग्य नसेल तर हा किचनशी संबंधित एक प्रमुख वास्तुदोष.